मनाचा वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या करा स्टार सहकार्य सगळीकडे आपल्याला दिसत नाही कारण का अनेक घटना अशा आहेत ज्या पुन्हा पुन्हा झालेल्या आहेत आणि त्याची नोंद पोलिसांनी वेळेवर घेतली नाही म्हणून ही कृती वाढलेली आहे आणि त्या वर्तीची भीती ही राहिलेलीच नाही आपण ज्या पुण्यात आहोत इथलीच घटना आहे इथे पोलिसच किंवा पोलीस यंत्रणा ही रक्त बदललं किंवा जेव्हा कोणी एखादा ड्रग्ज आणत असेल तो हॉस्पिटलमधून अटकेत आहे तो पण जातो त्यानंतर अशा अनेक घटना पुण्यामध्ये कोयता गँग असेल अशा अनेक दुर्दैवी घटना सातत्याने आपल्या राज्यात त्या प्रशासनाचा एक महत्वाची गोष्ट आहे सरकार किती असंवेदनशील आंदोलन जेव्हा बदलापूरला झालं तिथल्या सत्तेमधल्या लोकांनी असंच भाष्य केलं की बदलापूरला आलेले लोक सगळे बाहेरचे होते माझं म्हणणं आहे कुठले का असेल त्यांना ते भारतीय होते आणि भारतीय लेखीसाठी तिथे लढत होते याची नोंद या सरकारनी घेतली पाहिजे अतिशय असंवेदनशील सरकार आहे आणि शेवटी सत्य बाहेर आलं दोन दिवसांनी चॅनल चॅनलवाल्यांनी आपल्याला सांगितलं की तिथला कोणीही बाहेरचा नव्हता ती बदलापूरची सामान्य माणबाप जनता होती ती लेखीसाठी घडत होती म्हणजे याच्यातली म्हणजे राज्यातूनच या सरकारची विचार झाला काय किंवा कसा हा विचार करतात त्यातून माननीय मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं की एक बलात्कार झाला पुणे जिल्ह्यात आणि दोन महिन्यातच आम्ही त्या नराधामाला अशी जर कृती झाली असेल तर आपण सगळे जाहीरपणे मुख्यमंत्र्यांचा सत्कार करायला जाऊ जर ह्याच्यात सत्य असेल तर त्यामुळे प्रत्येक गोष्टीत दलिच्छ राजकारण आणायचं आणि इतकं असंवेदनशील सरकार आजपर्यंत खरंच कधी पाहिलेलं नाही अतिशय अतिशय गंभीर आहे